हनुमान महोत्सवाच्या पावन निमित्ताने अकोला जिल्ह्यात विविध मंदिरांमध्ये पूजा अर्चा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. पण कोथळी बुद्रुक गावातील अवघ्या मुंगसाजी माऊली संस्थानमध्ये एक वेगळी श्रद्धेची झलक पाहायला मिळाली. येथे वानर सेनेसाठी विशेष महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. पाहूया या घटनेचा एक वृत्त. अकोला जिल्ह्यातील कोथळी बुद्रुक येथे निसर्गरम्य वातावरणात वसलेल्या अवघया मुंगसाजी माऊली संस्थान परिसरात पुजारी रामदास शिंदे महाराज यांच्या संकल्पनातून साकारलेला एक अद्वितीय उपक्रम. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने वानर सेनेसाठी 100हून अधिक ताटात विविध प्रकारच्या व्यंजनांचा महाप्रसाद अर्पण करण्यात आला. विशेष म्हणजे या ठिकाणी आलेल्या माकडांनी शिस्तबद्धपणे एका रांगेत बसून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. रामदास महाराज मागील अनेक वर्षांपासून हा अनोखा उपक्रम सातत्याने राबवित आहेत. त्यांच्या मते वानर ही हनुमानाचीच प्रतिकात्मक सेना असून त्यांच्या प्रती ही सेवा म्हणजे खऱ्या अर्थाने भक्ती. अनेक भाविकांनी या दृश्याचा साक्षात्कार घेण्यासाठी संस्थान परिसरात गर्दी केली होती. वानरांच्या शिस्तबद्ध वर्तनाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं.
निसर्गरम्य पवित्र तीर्थस्थान श्री राम पंचवटी मुंगसाई देवस्थान अवघ्या कोथळी. माझे नाव रामदास शिंदे महाराज. दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंतीच्या निमित्ताने आजोकेल्या दिवशी आम्ही या वनात फिरून वानरसेना आमंत्रण देतो. हनुमान जयंती दिवशी तुम्ही भोजन करण्यासाठी या, त्याकरता आम्ही त्यांना भोजन देण्यासाठी आज पंगत बसवलेली आहे. आणि राम, लक्ष्मण, नळ, नीळ, यामी, सुग्रीषण, बिभीषण, अंजनी माता आम्ही हे नाव ठेवले आहेत. हे नाव दिले की ते सर्वजण पंक्तीला हजर राहतात आणि भोजन करतात. पण आता आमची 6/7/89 पासून इथं स्थान उभारलेलं आहे. आज 8-9 वर्षापासून आमचे हे उपक्रम वानराला भोजन देण्याचा चालू आहे.
श्रद्धेचा आणि भक्तीचा हा अनोखा सोहळा बघून मन भरून आलं. वानर सेनेसाठी आयोजित महाप्रसाद ही केवळ परंपरा नाही, तर आपल्या संस्कृतीतील करुणा आणि समर्पण याचं मूर्त रूप आहे. अशाच बातम्यांसाठी बघत रहा सिटी न्यूज.